नमस्कार. आता रागिणीने आकाश हॉस्पिटलला येण्याआधीच मोठं कांड करून ठेवलेलं असतं आणि आकाश हॉस्पिटलमध्ये येतो. आकाशला बघून रागिणी आकाशकडे जाते आणि म्हणते, अरे आकाश बाळा, तू कुठे होतास? तुला आनंदाची बातमी द्यायची होती. त्यानंतर आकाश म्हणतो, आत्या कोणती बातमी? त्यानंतर रागिणी सांगू लागते, अरे तुला माहिती आहे का, तू बाबा झालास, तुला मुलगी झाली. ते ऐकल्यावर आकाश खूपच खुश असतो. आकाश खुशीतच आता रागिणीला मिठी मारतो आणि आकाश रागिणीला म्हणतो, आत्या हे तू मला फोनवर सांगितलं असतंस तर बरं झालं असतं ना, मी लवकर आलो असतो. त्यावर रागिणी म्हणते, असं कसं? अरे तुला मी जर फोनवर सांगितलं असतं तर तुझ्या चेहऱ्यावरची खुशी मला कशी दिसली असती. आता आकाश खुश झालेला असतो. खुशीमध्ये आकाश आता डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांना विचारू लागतो. डॉक्टर म्हणतात, एक मिनिट मिस्टर आकाश, आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. पण आता डॉक्टर पण म्हणतात, त्यावर आकाश म्हणतो, डॉक्टर पण काय काय ते सांगा पटापट. त्यानंतर डॉक्टर सांगू लागतात, अहो डिलिव्हरी एकदम सुखरूप झाली, भूमी एकदम सुखरूप आहेत, भूमीच्या जीवाला कोणताही धोका नाही. पण आता पण म्हटल्यावर आकाशला मोठा प्रश्न पडतो. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, पण असं आहे की तुमचं बाळ नाही आहे. ते ऐकल्यावर आकाशला आता मोठा धक्का बसतो. आता आकाश टेन्शन लागला असतो. आकाश विचार करत असतो की मी आता भूमीकडे कोणत्या तोंडाने जाऊ? आता भूमी ज्या वेळेला शुद्धीत येईल ती विचारेल आपलं बाळ कुठे आहे आकाश, तेव्हा मी भूमीला काय सांगू, असा आकाश विचार करत असतो. आकाशची हालत तर आता खराब झालेली असते. आता हेच रागिणी लपून बघत असते. रागिणीचं स्वप्न आता पूर्ण होत असतं. रागिणीने आकाश आणि भूमीच्या बाळाला पळवलेले असते आणि ते एका ठिकाणी नेऊन ठेवलेले असते. आता रागिणी आकाशची दुर्दशा बघत असते, तर इकडे रागिणीने जे बाळ नेऊन ठेवलेलं असतं त्या बाळाच्या ठिकाणी काही गुंड येतात आणि ते बाळ बघतात. ते बाळ बघून ते गुंड खुश होतात आणि ते गुंड बघ आता म्हणतात, अरे वा, आपल्याला तर लॉटरी लागलेली आहे, हे बाळ आपण त्या दादाला विकूया, तो दादा हेच कामं करतो, हे बाळ तो विकत घेईल आणि आपल्याला पैसे मिळतील. आता हे गुंड ते आकाशच्या बाळाला तिथनं आता पळवून नेण्याचे तयारीत असतात. ते आकाशच्या बाळाला घेऊन आता गाडीत बसणार, तेवढ्यात तिथे एक बाबा येतो आणि म्हणतो, अलक निरंजन. ते बघून आता ते गुंड हादरलेले असतात. आता हा बाबा नक्की कोण आहे? आता हा बाबा म्हणजे साक्षात देवच आहे, देवाचं रूप घेऊन आलेलं आहे का काय आहे ते कळत नाही. आता भूमी आणि आकाशला ते बाळ कसं मिळेल आणि आकाश आणि भूमी ज्या वेळेला रागिणीचं सत्य समोर येईल त्यावेळी रागिणीचं काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.